धनु राशी धनुष्य सप्टेंबर 2025 भविष्य. स्वागत आहे आपले Shubh Sanket या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. सप्टेंबर महिना धनु राशीच्या लोकांसाठी काही चढउतार घेऊन येणार आहे, पण योग्य नियोजन आणि संयम ठेवला तर हा महिना फायदेशीर ठरू शकतो. करिअर व व्यवसाय. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळतील. सरकारी कामे अथवा परवानग्यांमध्ये विलंब होऊ शकतो. व्यावसायिकांनी नवीन गुंतवणूक करताना नीट विचार करून निर्णय घ्यावा. आर्थिक स्थिती. महिन्याच्या सुरुवातीला खर्च वाढतील, पण नंतर पैशांची स्थिती सुधारेल. जुने अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबियांसाठी केलेला खर्च आनंद देईल. प्रेम व नाती. जोडीदाराशी संवाद साधताना संयम बाळगा. अविवाहितांसाठी नवीन नातेसंबंधाची सुरुवात होण्याची शक्यता. कौटुंबिक वातावरणात थोडी तणावाची स्थिती होऊ शकते, पण महिन्याच्या शेवटी सुधारणा होईल. आरोग्य. डोळ्यांचे, सांध्यांचे किंवा पोटाचे त्रास जाणवू शकतात. व्यायाम, ध्यान व आहार याकडे लक्ष दिल्यास फायदा होईल. प्रवास करताना काळजी घ्या. शुभ दिनांक 5, 12, 18 आणि 27 सप्टेंबर हे दिवस फायदेशीर ठरतील. उपाय. गुरुवारी हळदीचा तिलक लावा. पिवळे फळ पक्ष्यांना दान करा. वाचन किंवा आध्यात्मिक साधना वाढवा. एकूणात सप्टेंबर महिना धनु राशीच्या लोकांसाठी मिश्र फळदायी राहील. मेहनत आणि संयमाने प्रगती होईल. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनेलला फॉलो करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.